त्यामध्ये कामगार भरतीचा सरकार विचार करत नाही. नगरपालिकेमध्ये जर परिस्थिती बघितली तर सगळीकडे परिस्थिती तशी आहे. इथं कामाची गरज आहे, बिल्डिंग बांधण्यासाठी सरकार खर्च करायला लागले. त्या ठिकाणी आहे. उन्हामध्ये मुलं बसलेले आहेत, सकाळपासून मुलं काही खात नाही आहेत, तर चक्कर येऊन पडलेले आहेत. ॲम्ब्युलन्सची व्यवस्था बघितली. काल एक दिवस तशीच परिस्थिती झाली, त्यावेळेस रस्त्यावरती पोरं गेले, त्यावेळेस प्रशासक पोलीस डिपार्टमेंटला ताण बसला. आज पण तशी परिस्थिती. आता पोलीस म्हणजे जेव्हा गरज आहे तेव्हा, जेव्हा मरते माणूस तेव्हा माणूस उपलब्ध नाही, अशी परिस्थिती निर्माण आहे. ग्रामीण भागामध्ये ॲम्ब्युलन्सच्या अभावी माणसं मरतात आणि शहरामध्ये ॲम्ब्युलन्स असून माणसं मरतात, ही वस्तुस्थिती आहे. ॲम्ब्युलन्स गर्दीमध्ये मरतात माणसं आणि ग्रामीण भागामध्ये ॲम्ब्युलन्स लवकर नाही म्हणून मरतात. आणि तशी कंडिशन आमच्या प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांनी झाली की तर एक दोन ॲम्ब्युलन्स उपलब्ध होणं गरजेचं आहे. एवढ्या मोठ्या संख्येने मुलं या ठिकाणी आहेत, उन्हामध्ये बसतात, मंडप नाही वरती, कारण परवानगी फक्त 10 बाय 12चीच आहे, तरी देखील आम्ही या ठिकाणी मंडप मारलेला आहे. आणि एवढा मोठा मंडप माझा ते मुलांची जायची पण मानसिकता नाही, म्हणजे नदीकाठी होतं, नदीकाठी देखील आम्हाला तसा प्रॉब्लेम झाला. तर इथं तशी परिस्थिती आहे. माझी प्रशासनाकडे विनंती आहे की जोपर्यंत त्या ठिकाणी मुलं आहेत, एक माणुसकी म्हणून, एक माणसासाठी माणसाने काय तर देणं आहे म्हणून, आमच्या नशिबाने काय होईल ते भाग वेगळाच आहे. मुख्यमंत्री साहेब काय करतील, उपमुख्यमंत्री साहेब करतील, काय करतील हे माहीत नाही, पण माणूस म्हणून तरी आपण, तुम्ही तरी प्रशासक म्हणून तरी मला तुम्ही सहकार्य करावं, या मुलांच्या सुखदुःखामध्ये थांबावं. एवढी क्वालिफाईड शिकलेली मुलं आहेत, त्यांच्या आईवडिलांनी काय स्वप्न बघितलं असेल, काय विचार केला असेल, काय विचार करून यांना शिकवलं असेल, जात असताना यांचा तोरा काय असेल, यांचा मोरा काय असेल, कॉलेजला मी आहे, कॉलेजला मी आहे, त्याचा दिमाग काय असेल. आणि आज परिस्थिती काय आहे तर 4 दिवसाला अंगावर एकच कापड आहे, एकच हंडर पॅन्ट आहे आणि एकच बनेल आहे, अंगावर साबण लावायला देखील पैसे नाही आहेत, एवढी कठीण परिस्थिती आहे. हे शिक्षण शिकलं का आपण, हे शिक्षण शिकवायला लागलो का, कुठे चाललाय महाराष्ट्र माझा?
माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे, माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना खूप पॉझिटिव्ह आहेत, खूप तळमळ आहेत, त्यांना व्यथा माहिती आहे. माझी विनंती आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की ह्या मुलांच्यासाठी एक चांगला निर्णय घ्या. जे रिटायरमेंट झालेले शिक्षक आहेत त्यांना तुम्ही परत घ्यायला आलाय कामावर, त्यांना 60,000 पेन्शन आहे आणि 20,000 पगार द्यायला लागलाय, म्हणजे तुमची गरज आहे त्या लोकांना कुठं. त्या शाळेमध्ये ते शाळेतले मास्तर रिटायर झाले आणि त्या शाळेमध्ये माझी पोरं कामाला 10,000 पगारवर, मग त्या शाळेतल्या मास्तरला परत तुम्ही कामावर घ्यायला लागलाय, परत त्याला तुम्ही पण पेन्शन पण द्यायला लागलाय, पगार पण द्यायला लागलाय. मग मला सांगा, तिथं मास्तर रिटायर झाल्यानंतर माझे अजून 2 पोरं घ्या, त्याला 10-10 हजार पगार द्यावं, ते आहे त्यामध्ये समाधान आहे. तुम्ही त्या लोकांना परत का घ्यायला लागलाय कामावरती? हा माझा सवाल आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकरचा विचार डोक्यामध्ये, राष्ट्रीय संत गाडगे बाबा आणि वैराग्य संपन्न बागडेबाबांचा विचार डोक्यामध्ये ठेवून अनेक महाराज मंदिरं देवळं बांधत असतील, अनेक महाराज वेगवेगळ्या माध्यमातून बंधुगिरीच्या माध्यमातून जेलमध्ये जात असतील, पण ह्या मुलांच्यासाठी मला जर जेलमध्ये जायला लागलं तरी मला काही हरकत वाटत नाही. माझी विनंती आहे प्रशासकाने अंत बघू नका, न्याय द्या, एवढं सांग.
आज महायुतीचा घटक पक्ष असणाऱ्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख इथं तुम्हाला पाठिंबा द्यायला आलेले आहेत. त्यांनी अशी मागणी केली आहे.
पाठिंबा नाही, ते माझ्यासोबतच असणार आहेत. दादांचं खूप म्हणजे अप्रतिम काम आहे आणि चांगलं काम आहे. सकाळपासून म्हणजे गेले 2 दिवस झाले ते मुंबईला होते, त्यामुळे माझं बोलणं नाही. पण जे ते मी सांगत असताना जेव्हा उपोषणाला बसतानाच मी त्यांच्या जीवावर बसलेला आहे. त्यांना सांगितलं की एक महेश म्हणजे दादांच्या माध्यमातून जे जेव्हा इथं आंदोलन करणार आहे त्यांना मी फोनवरती माझा संपर्क झाला, दादा अशी अशी परिस्थिती, असा प्रश्न आहे, मला उपोषणाला बसणार आहे. बाबा म्हणजे कशाला बसता, आम्ही काहीतरी मार्ग काढू. म्हणलं नाही, मला तोंडी नको, मला लेखीमध्ये पाहिजे. आज ते देखील प्रयत्न करतील 100% न्याय हक्कासाठी ते देखील प्रयत्न करतील. सामान्य माणसातले, तळागाळातले माणसातला देव बघणारे माणसं आहेत माणसं ते. आणि दादांच्या माध्यमातून खूप वेगळ्या पद्धतीने समीकरण आहे. 100% ते काहीतरी मार्ग काढणार आहेत, काही यातील मात्र शंका नाही आणि नक्की निघेल. आज ते आलेत म्हणजे काहीतरी मार्ग निघेल. पण मला एवढंच म्हणायचं आहे की ह्या मुलांच्याकडे बघा, 1 तास 2 तास घालवा, एक दिवस अजून घालवा, यांची खरोखर दिखाव्यासाठी आहेत का घरोघर गरजेचं आहेत. आज या न्यायासाठी आपण देखील रस्त्यावर उतरावं, सगळ्याच पक्षातल्या माणसांनी सहकार्य करावं एवढी विनंती.
आज या आंदोलनाच्या ठिकाणी संत आपले तुकाराम महाराज जे गेल्या 4 दिवसापासून या ठिकाणी उपोषण करतायत, खरं तर त्यांच्या प्रकृतीची चिंता आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना आहे. आज आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार आहे आणि अत्यंत सकारात्मक पद्धतीने काम करणारे हे सरकार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या मुलांचं कुठेही नुकसान होऊ नये यासाठी महाराजांना आम्ही या ठिकाणी विनंती करायला आलोय की आपण एक शिष्टमंडळ बनवू जो शिष्टमंडळ इथून उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना भेटून आपण या सगळ्या समस्यांसंदर्भात एक सकारात्मक निर्णय त्यांच्याकडनं घेऊ. कारण मागच्या वेळी जर पाहिलं की महाराजांनी असंच एक आंदोलन उभं केलं होतं आणि त्याला सकारात्मक भूमिका घेत साहेबांनी एक 6 महिन्याचं एक्सटेंड यामध्ये दिलं होतं. खऱ्या अर्थाने ह्या मुलांचं भवितव्य उज्ज्वल व्हावं हीच भूमिका या सरकारची आहे, या आता असलेले आपले विद्यमान मुख्यमंत्र्यांची आहे आणि खऱ्या अर्थाने यामध्ये पॉझिटिव्ह एक निर्णय होणं अत्यंत गरजेचं आहे. हीच भूमिका घेऊन या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि महाराजांना आम्ही विनंती करत आहोत.
नितीन मोतीराम किरंगे, गडचिरोलीचा प्रशिक्षणार्थी बोलत आहे. मी शिक्षण विभागामध्ये काम करत आहे. 4 दिवस Sangli जिल्ह्याचे अमरण उपोषण इथं आयोजित केलेलं आहे. यामध्ये आम्ही 4 दिवस सतत आम्ही येता जाताना आम्ही धक्काबुक्की खात आलो. आमच्याकडे पैसा बी नव्हता, काही नाही. यामुळे आम्हाला सरकारला एवढ्याच विनंती करतो की आम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे आणि आम्हाला आमच्या पोटाला लाथ मारा नको. ज्या निवडणुकीच्या वेळी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, ते आश्वासन आपल्याला टाळावं आणि आम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळावा, एवढ्याच मी सरकारला विनंती करते की आम्ही गोरगरिबाची मुलं आहे. आम्हाला आता कसं आमच्या हातावर जे रोजगार दिलं ते हिरावू नको, आम्हाला बेरोजगार करत आहे. त्यासाठी आम्हाला कायमस्वरूपी रोजगार हवं, एवढ्याच मी सरकारला एवढ्या विनंती करतो. धन्यवाद.
मी क्रांतीचा जिल्हा म्हणजेच बीड जिल्हा मधून आले. बीड जिल्हा म्हणजे मागासलेला जिल्हा आणि तिथे सर्वात जास्त शेतकरी आणि ऊसतोड कामगार राहतात. मी एक ऊसतोड कामगाराचीच मुलगी आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये मुलींना शिक्षणाला प्राधान्य नाहीये, पण माझ्या घरच्यांनी ऊसतोड कामगार करून, ऊसतोडी करून मला शिकवलंय आणि मी आज इथपर्यंत आले. माझं शिक्षण MA D.Ed आणि मी MPSCच्या मुलांना पॉलिटिकल सायन्स हा विषय शिकवला आणि मी MPSCच्या टेस्ट सिरीज पण काढत होते. परंतु ही योजना निघाली आणि मी इकडे शिक्षण विभागामध्ये जॉईन केलं. 6 महिने केले, नंतर 5 महिने वाढले, 11 महिने केले. पण मी शासनाला एकच प्रश्न विचारते, 11 महिन्यानंतर मी काय करू पुन्हा? मी आता माझा MPSCचा अभ्यासही बंद केला. मग मी शून्यापासून सुरुवात करायची, तिथपर्यंत जाऊस तर माझं एज पण होईल. मग मी नंतर काय करणार? शासनाला एवढाच माझा प्रश्न आहे, 11 महिन्यानंतर मी काय करू? धन्यवाद.
नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही महाराष्ट्र शासनानं बेरोजगारांसाठी चालू केलेली होती. संपूर्ण राज्यामध्ये 1,34,000 युवा प्रशिक्षणार्थी सध्या काम करतायत. परंतु या युवा प्रशिक्षणार्थींची अशी मागणी आहे की आम्हाला पगारवाढ नको आहे, परंतु कायम स्वरूपाचं काम या योजनेमध्ये मिळावं आणि आहे त्या पगारामध्ये आम्ही काम करायला तयार आहोत. या मागणीला घेऊन गेल्या 4 दिवसांपासून Sangli मध्ये महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील या प्रशिक्षणार्थींचे जे मुख्य पदाधिकारी आहेत ते प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी Sangli मध्ये आलेले आहेत आणि इथं त्यांचं 4 दिवसांपासून आंदोलन चालू आहे. भर उन्हामध्ये भर पावसामध्ये हे आंदोलन चालू आहे. आपण आता बघू शकताय कडक असं ऊन पडलेलं आहे आणि या उन्हामध्ये हे प्रशिक्षणार्थी आंदोलनाला बसलेले आहेत. सकाळपासून या उन्हामुळे 3 प्रशिक्षणार्थींना चक्कर आलेली आहे आणि त्यांना सांगलीतील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयामध्ये ऍडमिट केलेलं आहे. काही जणांचा बीपी लो झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे आणि इथे जे ज्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन चालू आहे ते तुकाराम बाबा महाराज यांचीही प्रकृती खालावल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. आणि असं असताना या ठिकाणी आरोग्य प्रशासनानं किंवा जिल्हा प्रशासनानं कायमस्वरूपी अँब्युलन्सची व्यवस्था करायला हवी होती, परंतु तशी अँब्युलन्सची व्यवस्था केलेली नाही. थोड्या वेळापूर्वी एक दोन प्रशिक्षणार्थींना चक्कर आल्यानंतर इथल्या प्रशिक्षणार्थी आक्रमक झाले, त्यांनी पोलिसांवर ताशेरे ओढले आणि त्यानंतर अँब्युलन्स काही काळासाठी इथं आली आणि त्या प्रशिक्षणार्थींना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. परंतु हे जे आंदोलन चालू आहे ते आंदोलन राज्य शासनाने मनावर घ्यावं आणि या संबंध प्रशिक्षणार्थींना पुन्हा एकदा कामावर घ्यावं आणि कायमस्वरूपाचं काम द्यावं. आहे त्या पगारामध्ये काम करायला ते तयार आहेत. असं असतानाही राज्य सरकार मात्र याच्याकडे गांभीर्याने पाहताना दिसत नाही. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, Sangli.